रात्र पाचवी मथुरी श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती राम म्हणाला आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल तू पडून राहा अरे आईची आठवण म्हणजे सकल हारी मलम आहे भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते तसेच आईचे स्मरण होताच माझे आज आईची एक सुंदर आठवण आली आहे बसा सारे असे म्हणून श्यामने सुरुवात केली मित्रांनो मनुष्य गरीब असला बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झाली आहेत हिंदुस्तानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेवो परंतु भारतीय हृदयातील थोर व अतुट संपत्ती कोणी न नेवो म्हणजे झाले आमच्या घरी मथुरी म्हणून एक कांडपिण होती कोकणात घरोघर वाहिन पुरलेले असते घरी भात असते हे भात कांडून तांदूळ करावे लागतात हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात घरोघरच्या कांडपिणी ठरलेल्या असतात व वो वंशपरंपरेने कांडपाचे काम करावयास त्या येतात जणू वतन असते आमच्याकडे मथुरी गजरी लक्ष्मी अशा दोन तीन कानपिणी होत्या मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम करावयास होता तो लहान होता दहा बारा वर्षांचा असेल मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हास पिकलेली करवंदे आळू वगैरे आणून द्यायची पिकलेली काळीभोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील द्राक्षेच ती आळूसुद्धा गोड फळ आहे त्याचा रंग तपकिरी असतो आत जाड बिया असतात मथुरीच्या घरीच आळवाचे झाड होते व त्यावरचे आळू फार गोड असत गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात कधी पान फूल देऊन कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही गजरे आज मथुरी नाही आली वाटतं कांडायला ही दुसरी कोण आली आईने विचारले गजरी म्हणाली मथुरीला ताप आला आहे मथुरीने या चंद्रीला पाठवले आहे आपणास कामावर जाता न आले तर दुसऱ्या कोणाला तरी ते करावयास पाठवून ते काम आडू न देणे ही कर्तव्यबुद्धी त्या गरीब मुळकर्णीतही होती बराच आला आहे का गताप ताप आईने विचारले इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला श्यामची आई माझ्या आईला ताप आला आहे तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला तोवरही चंद्री येत जाईल बरे ह आई म्हणाली शिवराम काम करण्यास निघून गेला कांडपिणीने भात मोजून घेतले आई कांडण घालून धुणी घेऊन विहिरीवर गेली दुपारी बारा एक वाजता आमची घरातील जेवणे झाली शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला गुरांना पाणी घातलेस का शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का नाहीतर गुरे पायांनी तुडवतील व त्यातच बसतील गवत घालून ठेव आई त्याला सांगत होते शिवराम म्हणाला सारे केले आता मी जातो थांब शिवराम इकडे ये जरा आई घरात गेली के व केळीच्या पानावर कढत भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली एका लहानशा गंजात तिने ताक आणले शिवराम हे तुझ्या आईला हो म्हणावं लवकर बरी हो असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली शिवरामाने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला तिन्ही सांजा झाल्या आमची शाळा सुटली होती परवच्या म्हणत होतो आम्ही गजरी ती समयी कोंड्याला पुसून नीट लख करून ठेव आईने सांगितले आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे कांडणाच्या दिवशी समई पुसायची असा रिवाज असे भाताच्या कोंड्याला पुसल्याने समई स्वच्छ होते गजरी समई पुसू लागली आई कांडण मोजून घेऊ लागली कांडपिणीस कण्या धापट वगैरे देण्यात आले धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो कांडपिणी निघून गेल्या शिवरामने झाडांना पाणी घातले गुरांची दुधे काढली आईने गाईचे दूध काढले शिवराम घरी जाण्यास निघाला सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते तुळशीत आले पुरले होते त्यातील आले उकरून काढले आई शिवरामला म्हणाली शिवराम हा गवती चहा घेऊन जा हा आल्याचा तुकडा घे घरी काढा करा त्या चार धणे व पिंपळाचे पान टाका व कढत कढत आईला द्या मग पांघरून घाला म्हणजे घाम येईल व मोकळी होईल थांबू हो दोन साखरेचे खडे पण देते असे म्हणून आई घरात गेली व खडी साखर घेऊन आली शिवराम सारे घेऊन निघाला मथुरेने शिवरामला विचारले शिवरामा हे कोणी दिले शिवराम म्हणाला श्यामच्या आईने मथुरी म्हणाली देव माणूस आहे माऊली साऱ्यांची काळजी आहे तिला मथुरीने रात्री तो गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही तिचा ताप निघाला नाही सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला शिवराम तुझ्या आईचे कसे आहे आईने विचारले कपाळही दुखते सारखे ठणकते अक्षी कपाळाला हात लावून बसली आहे रात्री झोप बी नाही त्याने सांगितले बरे आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ व सांबर शिंग देईन ते उगाळून तिच्या कपाळास चांगला लेप द्या म्हणजे बरे वाटेल आई म्हणाली जो तो आपल्या कामात दंग झाला शिवराम गोठा झाडू लागला शेणाच्या गोवऱ्या घालू लागला आई भाजी वगैरे चिरू लागली दोन प्रहर झाले शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्या एवढा भात लोणच्याची फोड घेऊन निघाला सुंठ व सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले सांबराची शिंग औषधी असते असे म्हणतात सुंठ वेखंड सांबर शिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते इतरही कुठे दुखत असेल तर याचा लेप देतात काही दिवसांनी मथुरी बरी झाली ती फारच खंगली होती अशक्त झाली होती परंतु ती कामावर येऊ लागली पंधरा वीस दिवस ती कामावर आली नव्हती ती कांडायला आलेली पाहून आई म्हणाली मथुरे किती ग वाळलीस तू कांडण होईल का तुझ्याकडून मथुरी म्हणाली बसत उठत करू कांडण इतके दिवस अंथरुणावर पडून खाल्ले पुरे आता हिंडती फिरती आता झाली आहे चार दिवसांनी होईन धडधाकट आई तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे आम्हाला आई म्हणाली अगं सा आरी देवाची कृपा आम्ही किती एकमेकांना पुरणार बरे पण मुलांचा भात झाला आहे तूही चार घास खा त्यांच्याबरोबर म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल दुपारी आज येथेच जेव पोट ऐकलेस ना त्या दिवशी आमच्याबरोबर मथुरी ही सकाळची जेवली मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होती ती मथुरी आता म्हातारी झाली आहे मी एखाद्या वेळेस कोकणात गेलो तर मथुरीला भेटायला जातो तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत तरीही एक प्रकारची प्रसन्नता व वत्सलता तिच्या तोंडावर दिसते मी जाऊन पाया पडतो तर ती म्हणते अरे हे काय श्याम तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते श्याम तुझी आई असती तर तुला असा साडा फटिंग न राहू देते तुला लगीन करायला लावलं ला असतं तिनं मेली विचारी लवकर साऱ्यांवर तिचा लोभ अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती या पुस्तकातील पुढील कथा ऐकण्यासाठी सचिन धोमाळ म्युझिक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद